HELLO MALEGAON, ये है आपकी आवाज.
आयुक्तांच्या शिवाय सुद्धा माझ्यातील जो मावळा आहे त्या मावळ्याची ही प्रेरणा आहे की आपण छत्रपतीसाठी केलं पाहिजे.
राजा शिवछत्रपती महाराजांचा.
अडचणी खूप होत्या, पण अडचणीतून कधी डग न डगमगता मार्ग काढायचा ही माझी पहिल्यापासून सवय आहे.
शिवछत्रपती महाराजांचा.
म्हणून या मंडळांनी सुद्धा पुढं ही स्पर्धा, यांनी अर्ज दिला, त्यांनी हे सगळं विसरून जाऊन छत्रपतीसाठी, या महान पुरुषांसाठी एकत्र येऊन समाजासाठी काम केलं पाहिजे.
शिवछत्रपती महाराजांचा.
पुढच्या वर्षी मला जवळपास शिवजयंतीला चौदा महिने होतील, तर त्यावेळेस मला सांगा काय खर्च आहे, काय अंदाजपत्रक आहे, मी त्यावेळेस तो पूर्ण खर्च उचलतो. पण त्या एरियामध्ये सुद्धा घराघरापासून आपली शिवजयंती तिथं गेली पाहिजे, आपली मिरवणूक तिथून गेली पाहिजे.
शिवछत्रपती महाराजांचा.
शिवजयंती उत्सव समितीच्या वतीने माननीय आयुक्त साहेबांचा सत्कार करण्यात आला. खरं म्हणजे गेली अनेक वर्ष आपण बघत होतो की सुशोभीकरणाचं शिवजयंतीच्या निमित्तानं शिवतीर्थावर वेगवेगळ्या चर्चा घडायच्या आणि सगळ्यांची मनस्वादी आम्ही कामना अशी होती मालेगावकरांची की हे पक्षविरहित काम व्हावं. तर सांगायला अभिमान वाटतो की जाधव साहेबांच्या कारकिर्दीमध्ये पहिल्यांदा असं झालं की महापालिकेने अतिशय उत्तम पद्धतीने सुशोभीकरण केलं आणि मालेगावकरांना त्याचा सार्थ अभिमान आहे. सर्वसामान्य जनता असं म्हणते साहेब की हे अतिशय चांगलं झालं, म्हणजे कोणताच जिथं पक्ष नाही, जिथं शिवराय आहे तिथं फक्त शिवभक्त असले पाहिजे, कुठला पक्ष किंवा गटतट नसला पाहिजे. मन मोकळेपणाने सगळ्यांना सहकार्य केलं, मार्गदर्शन केलं, त्यामुळे समितीने त्यांचा सत्कार ठेवला.
मध्यवर्ती शिवजयंती उत्सव समिती यांच्या दोन हजार चोवीस यांच्या संजय महाले यांच्या नेतृत्वाखाली जी आपण शिवजयंती पार पाडली, पूर्ण त्यांची टीम आणि मित्र हो, खरोखर मला आज खूप आनंद झाला की आपल्या उत्सव समितीकडून माझा सत्कार करण्यात आला. माझी जबाबदारी होती आणि त्या जबाबदारीला अनुसरूनच मी काम केलेलं आहे. आणि मी आपल्याला सतत सांगत आलो की एक आयुक्तांच्या शिवाय सुद्धा माझ्यातील जो मावळा आहे त्या मावळ्याची ही प्रेरणा आहे की आपण छत्रपतीसाठी केलं पाहिजे. छत्रपती त्यांनी सगळ्या थोर व्यक्तींनी जे आपल्यावर उपकार केले, जे विचार आपल्याला दिले, त्या विचाराने आपण चाललं पाहिजे आणि त्याच विचारांना आपण जातोय म्हणून आज असं सगळ्या पक्षांचं असून सुद्धा एकोप्यानं राहतो आहोत. दोनच महिने झाले मी आलो, मला असं कळलं की इथं जे सुशोभीकरण सजावट पुतळ्यांची होते हे काही मंडळं करतात आणि मग थोडं गोपनीय असं कळलं की थोडेसे वादही होते. मग अर्ज मी आधी देतो की तो आधी देतो, मग माझा आधी आला, मग मला द्यायला पाहिजे, अशाही गोष्टी कानावर आल्या. परंतु याच्यातूनही काही समन्वय साधावा म्हणून मी थोडंसं पडद्यामागून काही हालचाली केल्या आणि असं सा सांगितलं की आम्ही महापालिकेकडून हे काम करू. अडचणीतून कधी डग न डगमगता मार्ग काढायचा ही माझी पहिल्यापासून सवय आहे आणि त्या माध्यमातून मी ठरवलं की हे इंद्रधनुष्य आपण पेरू आणि नक्कीच हे करू. आपली शांतता कमिटीची बैठक झाली, तिथेही मी आश्वासित केलं की नक्कीच आम्ही चांगलं काम यावर्षी महापालिकेमार्फत करू. मग निलेशचा संपर्क आला, निलेशला आश्वासित केलं की तुला काय लागलं ते सांग, आपण निश्चितच तुला आर्थिक मदत लागेल, काय लागेल, तर त्या माध्यमातून त्याला मिळाले ना बरेच काही पैसे. मी तर दोन लाख दिले, त्यांनी पैशापेक्षा त्यांनी जे वेळ देऊन आपलं कसं पणाला लावून जे चांगलं काम केलं खरोखर त्याला त्याबद्दल आपण पैसे तर कोणी देऊ, परंतु काम जे ज्या चांगल्या पद्धतीने झालं तर त्या पद्धतीनं खरंच तो कौतुकास पात्र आहे. त्या मंडळांनी सुद्धा पुढं ही स्पर्धा यांनी अर्ज दिला, त्यांनी हे सगळं विसरून जाऊन छत्रपतीसाठी या महान पुरुषांसाठी एकत्र येऊन समाजासाठी काम केलं पाहिजे. मग हे राजकीय पक्षाचे जोडे काही वेळा बाजूला ठेवावा लागले तरी चालतील, निवडणुका येतील, निवडणुकीपुरता पक्ष राहील, नेता राहील, पण निवडणुका झाल्या की शेवटी समाज आपला आहे. या गोष्टी विचारात घेऊन त्यांच्यासाठी आपण कसं काम केलं पाहिजे हे खरं तर भविष्यातलं मी तेवढा सांगण्यासाठी मोठा नाही, परंतु या गोष्टी केल्या पाहिजे की आपण सुद्धा कोणत्याही पक्षात असो, काही असो, पण आपण आपल्या समाजाचं देणं लागतो. त्यामुळे कोणतीही काही चांगली गोष्ट असेल तर सगळ्यांनी एकत्र येऊन ते केलं पाहिजे. मी तर आहेच, मी कानात बोललो अध्यक्षांच्या की मला थोडीशी थोडं शल्य की संगमेश्वर भाग असेल आणि बाकीच्या भागातच आपण मिरवणूक वगैरे एवढ्या भागापुरतीच काढतो. कॅम्प एरिया किती मोठा मोकळाच तिथं राहतो, का बरं नाही तिकडे मिरवणुका निघत, मोठी मिरवणुका तिकडे निघल्या पाहिजे. मी तर आता दोन महिने झाले, पुढच्या वर्षी मला जवळपास शिवजयंतीला चौदा महिने होतील, तर त्यावेळेस मला सांगा काय खर्च आहे, काय अंदाजपत्रक आहे, मी त्यावेळेस तो पूर्ण खर्च उचलतो. पण त्या एरियामध्ये सुद्धा घराघरापासून आपली शिवजयंती तिथं गेली पाहिजे, आपली मिरवणूक तिथून गेली पाहिजे. तर माझी भावना एकच आहे की सगळ्यांनी आपापसातले काही जे वैयक्तिक वैर असेल ते दूर ठेवलं पाहिजे. सगळ्यांनी मिळून हे काम, ही शिवजयंती हा हे निमित्त आहे आणि या निमित्तानं आपण जे एकत्र आलात तर अशाच माध्यमातून नेहमी भेटत राहिलं पाहिजे. काही सार्वजनिक कार्यक्रम हाती घेतले पाहिजे आणि जास्तीत जास्त चांगलं आपल्याला काय करता येईल ते आपण केलं पाहिजे.
साहेबांनी ज्या पद्धतीने सांगितलं की वेळ, श्रम, बुद्धी, कौशल्य आणि पैसा ही समाजाची पंचदान असतात. या पंचदानापैकी ज्याला जसं जमेल त्याने द्यावं, पण वेळ हा फार महत्वाचा असतो. अनेकांनी कार्यकर्ता म्हणून वेळ दिला आणि या सगळ्या कार्यकर्त्यांची भावना होती की इतक्या चांगल्या कारकिर्दीमध्ये हा निर्णय झाला, साहेबांचा सत्कार झाला पाहिजे. त्यामुळे समितीच्या वतीने साहेबांचा आम्ही सत्कार करण्यात आला.
मी आयुक्त साहेबांचा समितीतर्फे आणि माझ्या माले परिवारातर्फे त्यांचा आभार मानतो आणि ज्यांनी आता काही जे काही सांगितलंय ती प्रेरणा आम्ही नक्की घेऊ आणि त्या मार्गाला नक्की चालू. हा मार्ग अतिशय सुंदर होता आणि तळागाळापासनं आमचे कार्यकर्ते तो तुमचा जो मार्ग आहे तो आम्ही पुढे नेणार आहे. आणि आमच्या ज्या भावना आहेत का आमचं जे काही दोन शब्द तुम्ही आम्हाला शिकवलेले आम्हाला शिकवलेले तर ते नक्की आम्ही पंढरपुराच्या पंढरपुरी त्या देवाच्या चरणी ठेवतो. आज आई तुळजाभवानीला सांगेल आमच्या साहेबांना आरोग्य चांगलं ठेव.
उदंड आयुष्य देव आणि आणि समिती तुमच्या पाठीमागे. श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की.
निश्चितपणाने साहेब आल्या आल्या काही थोडी टीकात्मक विषय झाले होते, साहेब मोकळं बोलतो, पण प्रत्यक्षात जेव्हा साहेबांनी पदभार स्वीकारला, कामाला सुरुवात केली, निश्चितपणाने आलेल्या प्रत्येक व्यक्तीचं काम, प्रत्येक घटकाचं काम, प्रत्येक संस्थेचं काम साहेब अतिशय आनंदाने, उत्साहाने आपली केवळ आयुक्त म्हणून नाही तर एक सामाजिक बांधिलकी जबाबदारी म्हणून चांगल्या प्रकारे पार पाडत आहेत. आणि त्यांचा मालेगावचा कार्यकाळ निश्चितपणाने मी खात्रीने सांगतो की सदोदित आठवणीत राहील असाच घडणार आहे.
शिव छत्रपती महाराजांचा.
माझा सत्कार समितीने केला तर तो समितीचा मोठेपणा आहे, पण मी माझं हे कर्तव्य समजतो की मी जे काही केलं एक अधिकारी म्हणून, मावळा म्हणून आपण केलंय, त्यामुळं तरीसुद्धा समितीचे मी खूप खूप आभार मानतो आणि असेच कार्यक्रम यापुढं सर्वांच्या सहकार्यानं समन्वयानं होत राहो अशी शुभेच्छा व्यक्त करतो आणि आभार मानतो. जय जिजाऊ, जय शिवराय.
जय जिजाऊ, जय जिजाऊ, जय जिजाऊ.
HELLO MALEGAON, ये है आपकी आवाज.